नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत काल झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शिपाई व हमालसाठी आलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, फायकॉलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? प्रश्न पहिला, फायकोलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे शेवाळ. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय क्रीडा सॉरी राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? उत्तर आहे एकोणतीस ऑगस्ट. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? प्रश्न तिसरा, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? उत्तर आहे तेवीस टक्के. प्रश्न चौथा, शानचे पठार कोणत्या देशामध्ये आहेत? प्रश्न चौथा, शानचे पठार कोणत्या देशामध्ये आहेत? उत्तर आहे म्यानमार. प्रश्न पाचवा, मरुते शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? प्रश्न पाचवा, मरुते शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे वारा. प्रश्न सहावा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणता शब्द वापरतात? प्रश्न सहावा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणता शब्द वापरतात? उत्तर आहे अमृत महोत्सव. प्रश्न सातवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये अ ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू कोण होता? प्रश्न सातवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये भारतात सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू कोण होता? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अभिनव बिंद्रा. प्रश्न आठवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीत भारतात सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला नेमबाज कोण? प्रश्न आठवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीत भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला नेमबाज कोण? उत्तर आहे अभिनव बिंद्रा.
प्रश्न नववा, एकशे पाच ही घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वात आला? प्रश्न नववा, एकशे पाचवी घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वात आला? उत्तर आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस. प्रश्न दहावा, गायत्री मंत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंत्राचे सुरुवात जुन्या उल्लेखन खालीलपैकी कोणत्या ग्रंथात आढळतो? प्रश्न दहावा, गायत्री मंत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंत्राचा सर्वात जुना उल्लेख खालीलपैकी कोणत्या ग्रंथात आढळतो? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न अकरावा, सामवेद हा भारतीय एक प्राथमिक डॅडॅस स्रोत मानला जातो. प्रश्न अकरावा, सामवेद हा भारतीय एक प्राथमिक डॅडॅस स्रोत मानला जातो. तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न बारा, ऋग्वेदातील बहुतेक संस्कृती कोणत्या नदीच्या जवळ वसलेल्या होत्या? प्रश्न बारा, ऋग्वेदातील बहुतेक संस्कृती कोणत्या नदीच्या जवळ वसलेल्या होत्या? उत्तर आहे सरस्वती. प्रश्न तेरा, वैदिक श्लोकाच्या संग्रहाला डॅडॅस असे म्हणतात. प्रश्न तेरा, वैदिक श्लोकाच्या ग्रंथ संग्रहाला डॅडॅस असे म्हणतात. उत्तर आहे संहिता. प्रश्न चौदा, खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये यज्ञ करताना पाळल्या जाणाऱ्या नियमाचे विविध तपशील आहेत? प्रश्न चौदा, खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये यज्ञ करताना पाळल्या जाणाऱ्या नियमाचे विधी तपशील आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो यजुर्वेद. प्रश्न पंधरा, भारतीय सशस्त्र दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? प्रश्न पंधरा, भारतीय सशस्त्र दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? त्याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. प्रश्न सोळा, भारताच्या राष्ट्रपतींना डॅडॅस अंतर्गत क्षमता करण्याचे अधिकार असतात. प्रश्न सोळा, भारताच्या राष्ट्रपतींना डॅडॅस अंतर्गत क्षमता करण्याचे अधिकार आहेत. उत्तर आहे अनुच्छेद बहात्तर. प्रश्न सतरा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? प्रश्न सतरा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ताडोबा राष्ट्रीय उद्यान.
प्रश्न अठरा, महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? एकोणीसशे पंचावन्नला. नवेगाव राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे बहात्तर, पेंच राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे त्र्याऐंशी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे एकोणसत्तर आणि गुगामल राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि चांदोली गीत दोन हजार चार. हे पाठच करायचं आहे मित्रांनो. प्रश्न एकोणीस, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात नाही? प्रश्न एकोणीस, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात नाही? उत्तर आहे रायगड. प्रश्न वीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर किती? प्रश्न वीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर किती? तर उत्तर आहे मित्रांनो नऊशे त्रेचाळीस. प्रश्न एकवीस, राज्यघटनेच्या कोणत्या कलममध्ये सल्लागार कार्यक्षेत्र भारतीय सर्वोच्च न्यायालयात प्रदान करण्यात आला आहे? प्रश्न एकवीस, राज्यघटनेच्या कोणत्या कलममध्ये सल्लागार कार्यक्षेत्र भारतीय सर्वोच्च न्यायालयात प्रदान करण्यात आला आहे? उत्तर आहे कलम एकशे त्रेचाळीस. प्रश्न बावीस, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? प्रश्न बावीस, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? उत्तर आहे सावित्रीबाई फुले. आता आपण पाहणार आहोत सॉरी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पेपर झालेल्याचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे अब्दुल नझीर. प्रश्न दुसरा, दुसऱ्यावर अवलंबून असणारा कोण आहे? परावलंबी. प्रश्न तिसरा, संयुक्त पिटक हे कोणी लिहिले आहे? उत्तर आहे आनंद. प्रश्न चौथा, अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे एकोणीसशे पन्नास. प्रश्न पाचवा, मानवी आहारात ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? उत्तर आहे कार्बोदके. प्रश्न सहावा, व्हॉलीबॉलच्या नेटची लांबी किती असते? उत्तर आहे पुरुषासाठी दोन पॉईंट त्रेचाळीस मीटर, महिलांसाठी दोन पॉईंट चोवीस मीटर.
प्रश्न सातवा, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी उपयुक्त असतो? उत्तर आहे रब्बी पीक. प्रश्न आठवा, उंट हे प्राणी कोणत्या वनात आढळतात? उत्तर आहे काटेरी वन. प्रश्न नववा, आसाम राज्यात लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे चौदा. प्रश्न दहावा, कोणत्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश राज्यघटनेत करण्यात आला? उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न अकरा, आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार तेवीस याची थीम काय होती? उत्तर आहे चांगले आर्थिक वर्तमान तुमचे तार तारणहार, तेरा ते सतरा फेब्रुवारी. प्रश्न बारा, देशात एकशे पाचवी घटना दुरुस्ती कधीपासून लागू करण्यात आली? उत्तर आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस. प्रश्न तेरा, मिटोनेट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे व्हॉलीबॉल. प्रश्न चौदा, अश्वमेध यज्ञामध्ये राजाने आहुती दिली या वाक्यातील अश्वमेध काय आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो घोडा. प्रश्न पंधरा, विरक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे आसक्ती. प्रश्न सोळा, देशातील पहिले डिजिटल सायन्स पार्क कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो केरळ. प्रश्न सतरा, भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक कोणी जिंकले? उत्तर आहे खाशाबा जाधव. प्रश्न अठरा, पी डी एफचा फुल फॉर्म काय आहे? Portable document format. प्रश्न एकोणीस, मिल्क ऑफ मॅग्नेशियमचा नाव काय आहे? उत्तर आहे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. प्रश्न वीसवा, सार्वजनिक रोगा सॉरी प्रश्न एकवीस, सार्वजनिक रोजगारासंबंधित कलम कोणती आहे? उत्तर आहे कलम सोळा. प्रश्न एकवीस, मौर्य साम्राज्याचे संस्थापक कोण आहेत? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न बावीस, पहिली आशियाई स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली होती? उत्तर आहे दिल्ली. कोणत्या साली झाली होती? एकोणीसशे एकावन्न साली. प्रश्न तेवीस, व्यास व सतलज या नद्यांचा उल्लेख कोणत्या वेदामध्ये करण्यात आला आहे? उत्तर आहे ऋग्वेद.
प्रश्न चोवीस, पहिली प्राथमिक अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अहवाल दोन हजार एकवीस दोन हजार बावीस कोणी प्रसिद्ध केला? उत्तर आहे आर बी आय, भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न पंचवीस, निशाणेबाजीत ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? उत्तर आहे अभिनव बिंद्रा. प्रश्न सव्वीस, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून साजरा करायचा दिवस कोणता आहे? अमृत महोत्सव. प्रश्न सत्तावीस, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहेत? उत्तर आहे रशिया राज्यघटना. प्रश्न अठ्ठावीस, राज्यघटनेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न एकोणतीस, बास्केटबॉलमध्ये किती खेळाडू असतात? उत्तर आहे पाच खेळाडू. प्रश्न तीस, सुलतान जोहर कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे हॉकी. प्रश्न एकतीस, डोसरा हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न बत्तीस, दिव्यांगासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न तेहतीस, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण कोणी सुरू केले? उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न चौतीस, एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो? उत्तर आहे आसाम. गेट या संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? उत्तर आहे जकार्ता. प्रश्न छत्तीस, डेटा कमी जागेत बसविणारे संगणकीय सॉफ्टवेअर कोणते? उत्तर आहे झिप. प्रश्न, एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो? उत्तर आहे आसाम. प्रश्न दुसरा, निखालस या शब्दाचा कवितेतील अर्थ काय? उत्तर आहे अगदी खरे. प्रश्न तीन, वज्जी की राजधानी किस शहर में थी? उत्तर आहे वैशाली. प्रश्न चौथा, कबड्डीचा पहिला विश्वचषक कधी खेळला गेला? उत्तर आहे एकोणीसशे अडतीसमध्ये भारतात कबड्डीला सुरुवात झाली. एकोणीसशे पन्नासला अखिल भारतीय कबड्डीची महासंघाची सुरुवात झाली. दोन हजार चारमध्ये भारत येथे कबड्डीचा पहिला विश्वचषक आयोजित करण्यात आला होता. भारताने अंतिम फेरीत इराण इराणला हरवून पहिला विश्वचषक जिंकला होता. दोन हजार चारमध्ये मुंबई भारताने उद्घाटन पुरुष कबड्डी विश्वचषक स्पर्धेचे आयोजन केले होते, जिथे भारताने बॉक्सिंग बॉक्सिंग फायनलमध्ये इराणवर विजय मिळवून विजय मिळवला.
प्रश्न पाचवा, कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे सायट्रिक ॲसिड आणि मॅलिक ॲसिड. प्रश्न सहावा, सर्वोच्च न्यायालयाच्या हुकुमनामा आदेश याची अंमलबजावणी व प्रकटीकरण कोणत्या कलमानुसार करतात? उत्तर आहे कलम एकशे बेचाळीस संसदद्वारे केले जाते. प्रश्न सातवा, भारताचा राष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक किमान वय किती आहे? उत्तर आहे पस्तीस वर्ष. प्रश्न विधान चूक बरोबर आहे ते विचारलेलं आहे, तर आपल्याला इथं विधान बरोबर हुडकायचं आहे. राष्ट्रपतींची निवड पाच वर्षासाठी होती, हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न नववा, निखालस या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? स्पष्ट, साफ, निश्चित. प्रश्न दहावा, कंट cat plus C shortcut key कशासाठी वापरतात? उत्तर आहे कॉपी करण्यासाठी. प्रश्न अकरा, हिंदू पौराणिक कथामध्ये अंगकोर वाटण्याचे प्रतीक आहे. उत्तर आहे मेरू पर्वत. प्रश्न बारा, सर्वात प्राचीन वैद्यकीय संस्कृती माहिती कोणत्या वेदात आहे? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न तेरा, गॅट या संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? उत्तर आहे जकार्ता. प्रश्न चौदा, विदा सावरकर हे खालीलपैकी कोणते कोणाला गुरु मानले होते? उत्तर आहे जोसेफ मॅझिन. प्रश्न पंधरा, डेटा कमी जागेत बसविणारे संगणकीय सॉफ्टवेअर कोणते? उत्तर आहे झिप. प्रश्न सोळा, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश कोणता आहे? उत्तर आहे डाउन्स. प्रश्न सतरा, रेशमी किडे कोणत्या वनस्पतीवर वाढतात? उत्तर आहे तुती. प्रश्न अठरा, प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे निखिल बॅनर्जी. प्रश्न एकोणीस, वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे पंजाब. प्रश्न वीसवा, विगमन तर्कशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे फ्रान्सिस बे. प्रश्न एकवीस, मुघल सत्तेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे बाबर. प्रश्न बावीस, नंबुथिरी याचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो चित्रकला.
प्रश्न तेवीस, लुना पंचवीस कोणत्या देशाची चंद्रयान मोहिमा होती? उत्तर आहे रशिया. प्रश्न चोवीस, कोणत्या देशामध्ये खानून हे चक्रीवादळ आले होते? उत्तर आहे जपान. प्रश्न पंचवीस, प्लॅसी हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न सव्वीस, निलगिरी पर्वतरांग भारताच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर आहे दक्षिण. प्रश्न सत्तावीस, वयाच्या एकशे पाचव्या वर्षी कोणत्या समाजसुधारकाचे निधन झाले आहे? उत्तर आहे महर्षी कर्वे. प्रश्न अठ्ठावीस, राज्याचे कार्यकारी अधिकार कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न एकोणतीस, केंद्र आणि राज्य संबंधित भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? उत्तर आहे भाग अकरा. प्रश्न तिसवा, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न एकतीस, सी डी ए सी या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न बत्तीस, अद्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे पर्वत. प्रश्न तेहतीस, वैद्यकीय स्त्रोते किंवा मंत्राचे संग्रहालय काय म्हणून ओळखले जातात? उत्तर आहे संहिता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जेणेकरून कोणता प्रश्न चुकला असेल त्याने कमेंटमध्ये करेक्ट आन्सर सांगायचं आहे.